हा स्टॉक क्लिअरन्सवाला ऑन रोड प्राईसपेक्षा खूप चांगला डिस्काउंट, कमी बजेटमध्ये लो मेंटेनन्समधली सगळ्यात बेस्ट गाडी, प्रूव्हन व्हेकल आहे, चांगली फील देणारी गाडी,
अनरजिस्टर्ड गाड्या म्हणजे काय? ब्लॅक ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे.
महिंद्रा सर्टिफाईड व्हेकल आहे. Thirty five thousand kilometre only गाडी, दोन हजार अठराचं मॉडेल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे रहाटणीमध्ये आणि रहाटणीमध्ये कुठे आलो का? मी आलेलो आहे जी मोटरच्या सेकंड ब्रांचमध्ये. बऱ्याच गाड्या मित्रांनो आलेल्या आहेत, पाहू शकता. अनरजिस्टर्ड गाड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. बराच मोठा स्टॉक आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ह्या सर्व काही गाड्या मिळतात, ते पण सेकंड हँडच्या किमतीमध्ये मिळणार आहेत नवीन गाड्या. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. गाड्या बघायच्यात या माझ्या मागे. मंडळी चेक करा, सर्व या अनरजिस्टर्ड कार असणार आहेत. ह्युंदाईची ऑरा वगैरे आहेत, महिंद्राच्या वगैरे पण गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर मंडळी, आता मी आलेलो आहे जी मोटरच्या सेकंड ब्रांचमध्ये. माझ्यासोबत आहेत आता राकेश सर आणि thank you sir आणि रवींद्र सर.
Welcome Pratik sir.
कसे आहेत सर?
बस मजेत,
सर, सर्वात पहिले तर मला सांगा, दिवाळी कशी गेली?
सर अप्रतिम आणि जो प्र आपल्याला प्रतिसाद मिळाला आहे ग्राहकांचा, तर ग्राहकांच्या मागणीनुसार आपण लगेच दुसरं आउटलेट आपलं रहाटणीमध्ये सेकंड स्टॉक यार्ड आपलं जी मोटर्स आपण ओपन केलेलं आहे.
इथे किती अनरजिस्टर्ड कार पाहायला मिळते?
सर अनरजिस्टर्ड इथं अराउंड पंधरा ते वीस गाड्या उपलब्ध आहेत. महिंद्राच्या पण अनरजिस्टर्ड गाड्या आहेत आणि हुंदाईच्या पण अनरजिस्टर्ड गाड्या आहेत, ज्या की आपण आपल्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आणि सर, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळतील ना?
बजेट प्राईसमध्ये नवीन गाडी सेकंड हँड किमतीच्या गाडीत घेऊन जावा.
तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत रवींद्र सर, जे की इथले ओनर आहेत. सर, कसे आहात?
बस मजेत सर.
सर, कसं आहे, आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
सर पवनानगर रहाटणीमध्ये आपलं नवीन स्टॉक यार्ड स्टार्ट होतोय.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर, आपल्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतील थोडक्यात जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
सर आपल्याकडे एक्सचेंज फॅसिलिटी आहे, लोन आहे, आपल्या सोळा बँकेबरोबर टायअप आहे, तुम्हाला त्या बाबतीत पण काही त्रास नाही आहे आणि न्यू स्टॉक आपल्याकडे खूप चांगला आहे.
बऱ्याच गाड्या आहेत, तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि सर, एक क्वेश्चन आहे, अनरजिस्टर्ड गाड्या म्हणजे काय, थोडं आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
अनरजिस्टर्ड गाड्या म्हणजे काय सर, की ह्या जी काय प्रोसेस तुमची होणार आहे, पेमेंटसुद्धा शोरूमला जायचं आहे, वॉरंटी गॅरंटी फ्री सर्व्हिसिंग सर्व काही शोरूमकडनं मिळणार. फक्त इयर एंड असल्यामुळे आपण स्टॉक क्लिअरन्सवर भर देतोय आणि त्याच्यामुळे शोरूम किमतीपेक्षा थोडासा एक्स्ट्रा आणि जास्त डिस्काउंट देऊन आपण आपल्या स्टॉक क्लिअरन्सकडे लक्ष देतोय. या सर्व गाड्या दोन हजार चोवीस मॅन्युफॅक्चरिंगच्या असल्यामुळे दुसरा कोणताही त्याच्यात प्रॉब्लेम्स नाही किंवा काय नाही, फक्त स्टॉक क्लिअरन्स सेल आहे.
आणि जो घेणार तो फर्स्ट ओनर असेल.
तो फर्स्ट ओनरच होणार, लोन सुद्धा त्यांना नवीन गाडीच्या रेट ऑफ इंटरेस्टनेच होणार आहे.
तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे ह्युंदाईची ऑरा गाडी असणार आहे, अनरजिस्टर्ड कार असणार आहे. सर, काय डिटेल देईल?
सर ऑरा एस मॉडल आहे, अनरजिस्टर्ड व्हेकल आहे, पहिला ओनर तुम्ही असणार आहे. गाडी दोन हजार चोवीस manufacturing year two thousand twenty four आहे.
नंतर गाडीमध्ये जर तुम्ही बघाल, एस मॉडेलमध्ये जेवढे फीचर्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला मिळतील इथे. गाडीला सी एन जी आहे. ही S model C N G model आहे, कंपनी फिटेड आहे.
कंपनी फिटेड असणार. तर पाहू शकता, company fitted C N G सोबत तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण चांगलं असं मिळून जाईल. प्लस गाडी घेतल्यानंतर तुम्ही फर्स्ट ओनर होणार आहात आणि जी शोरूमची किंमत आहे त्यापेक्षा डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. प्राईस काय असणार आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉल करायचं आहे, कारण ही जी प्राईस आपण गुलदस्त्यामध्ये ठेवलेली आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिले आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
स्टॉकमध्ये अजून एक कंपनीकडे सी एन जी सोबत तुम्हाला ऑरा मिळून जाईल. प्युअर पेट्रोलमध्ये पाहिजे असेल तर ती पण गाडी इथे उपलब्ध आहे.
अनरजिस्टर्ड व्हेकल आहे, two thousand twenty four I twenty गाडी आहे.
पण तुम्हाला अनरजिस्टर्ड कार इथे उपलब्ध सरांनी करून दिलेली आहे. नवीन गाडी घेण्याच्या विचारात असेल मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करा. पुढे अजून एक ह्युंदाईची गाडी आहे, निऑस आलेली आहे. काय डील आहे sir?
Two thousand twenty four model, loan facility available, exchange facility available आहे. तुम्ही फर्स्ट ओनर, फ्री सर्व्हिसिंग, नंतर वॉरंटी, गॅरंटी, ओव्हरऑल सगळं काही तुम्हाला शोरूमकडनं मिळेल.
त्याचबरोबर अजून दोन गाड्या आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जातील. या व्यतिरिक्त महिंद्राची कुठलीही गाडी पाहिजे असेल तर ती पण तुम्हाला अनरजिस्टर्ड कार मिळून जाईल. अगदी थारपासून कुठलीही गाडी सांगा, ती पण इथे उपलब्ध होऊन जाईल.
पुढे मित्रांनो तुमच्यासाठी आपण यूज कार घेऊन आलेलो पाहू शकता. पहिली I twenty असणार आहे. काय डील आहे सर? आणि एम एच बारामध्ये ही गाडी आहे.
सर, एम एच बारा पासिंग गाडी आहे, अप्रतिम कंडिशनमधली गाडी आहे. दोन हजार सतरा Asta one point two O model आहे. फोर्टी सेवन थाउजंड किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे. क्लीन कंडिशनमध्ये तुम्ही इंटेरियर बघू शकता, एक्सटेरियर बघू शकता. गाडी अप्रतिम कंडिशनमध्ये आहे. या गाडीची किंमत आपण फक्त ठेवलेली आहे फक्त आणि फक्त पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपये.
पाच लाख एक्क्याण्णव हजार तुम्हाला ॲस्टा ऑप्शनल गाडी मिळणार आहे. I twenty गाडी आहे.
सगळ्या फॅसिलिटी आहे, एअरबॅग्स वगैरे सगळं आहे, स्टेअरिंग कंट्रोल मॉड्यूल आहे, बटन स्टार्ट गाडी आहे.
अजून एक सेम कलरमध्ये तुम्हाला I twenty पाहायला मिळणार आहे. ही पण एम एच बारामध्ये गाडी आहे.
क्लीन कंडिशनमध्ये thirty five thousand kilometre only गाडी चाललेली आहे. एस्टा ओ मॉडेल आहे, टू थाउजंड एटीनचं मॉडेल आहे. ही गाडी आपण फक्त आणि फक्त पाच लाख नव्वद हजार रुपयामध्ये गाडी देत आहे.
पाच लाख नव्वद हजार तुम्हाला मिळणार आहे. तर दोन दोन मित्रांनो I twenty available आहेत, दोन्ही पण ॲस्टा ऑप्शनल गाडी असणार आहेत. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीची इग्निस.
सर, इग्निस खूप चांगली डील आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे sir. Thirty five thousand kilometre फक्त चाललेली गाडी आहे. चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये गाडी देतोय सर आपण. जर आतून बघितली आणि बाहेरून बघितली तर शोरूम कंडिशन मधली गाडी ठेवलेली आहे सर.
ऑटोमॅटिक गाडी शोधताय, डेफिनेटली मित्रांनो एकदा या टेस्ट ड्राईव्ह घ्या, ही पण गाडी तुम्हाला आवडणार. Family car WagonR.
Sir, WagonR two thousand एटीनचं model आहे, फक्त आणि फक्त सत्तर हजार किलोमीटर गाडी चाललेली, ऑटोमॅटिक गाडी आहे. तुम्हाला इथे सगळ्या फॅसिलिटी मिळतील, एक्सचेंज ऑफर मिळतील. तुमची जुनी गाडी घेऊन या, नवीन गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूप चांगली डील आहे. फक्त आणि फक्त चार लाख पन्नास हजार रुपयात आपण गाडी देतोय.
आणि सर, आल्यानंतर थोडंफार मान सन्मान गाडीवरती?
सर, हंड्रेड पर्सेंट मान सन्मान होईल तुमचा. तुम्ही घरासारखी तुम्हाला डील ही मिळेल सर.
मंडळी, अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे. टोयोटाची लिवा गाडी आलेली आहे. लोडेड गाडी असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे. एकदम स्पोर्टी लुकमध्ये गाडी आहे. काय डील आहे सर?
सर, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, लिवा डिझेल मॉडेलमध्ये घेऊन आलेलो आहे. खूप कमी किमतीत गाडी घेऊन आलेलो आहे. क्लीन कंडिशनमध्ये मॅगव्हील, ब्रॉड टायर आणि स्पोर्टी लुकमध्ये गाडी केलेली आहे. ही गाडी फक्त आणि फक्त चार लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला देतोय सर.
तर पाहू शकता, चार लाख एकावन्न हजार तुम्हाला मिळणार आहे. प्लस डिझेल गाडी आहे, तर ॲव्हरेज पण तुम्हाला वीस प्लस आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. नेक्स्ट इनोवा क्रिस्टा स्टॉकमध्ये आलेली आहे. बरेच जण डिमांड करत असतात.
सर, ही महिंद्रा सर्टिफाईड व्हेकल आहे. V V I P number आहे, तुम्ही नंबर बघू शकता.
Yes.
Three six double zero number आहे. क्लीन कंडिशन फॅमिली कार आहे. जी मॉडेल आहे, डिझेल मॉडेलमध्ये जी मॉडेल आहे, मॅन्युअल कार आहे. फक्त आणि फक्त एटी फोर थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. तुम्ही जर म्हणाल तर इनोवा क्रिस्टा पाच पाच लाख किलोमीटर काही होत नाही सर.
नक्कीच.
सो फॅमिली कार म्हणून तुम्ही गाडी घेऊ शकता फक्त आणि फक्त एकोणावीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
ब्लॅक ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. एकदम स्पेशियस आणि लांबलचक गाडी असणार आहे. स्कोडाची सुपर्ब आलेली आहे.
सर, प्रीमियम कारमध्ये जर तुम्ही बघत असाल तर ह्याच्याहून चांगली गाडी तुम्हाला मिळणार नाही. स्कोडा सुपर्ब आहे. ही फक्त एक लाख दहा हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. दोन हजार सोळाचे मॉडेल आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे. ठीक आहे, स्टाईल प्लस मॉडेल आहे हे आणि अप्रतिम कंडिशनमध्ये गाडी ठेवलेली आहे. मित्रांनो, कंपल्सरी जर तुम्ही जर प्रीमियममध्ये गाडी बघत असाल तर ही गाडीला एकदा व्हिजिट करा. या गाडीची किंमत आपण फक्त आणि फक्त ठेवली आहे अकरा लाख एक्क्याण्णव हजार रुपये.
तर अकरा लाख एक्क्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही स्कोडा सुपर्ब मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. सर्व काही लक्झरी प्रीमियम फीचर्स गाडीमध्ये लोडेड आहेत. हॅचबॅकमध्ये सर घेऊन आलेले आहेत ग्रँड I ten.
Sir, कमी किमतीमध्ये चांगली फील देणारी गाडी ग्रँड I ten घेऊन आलेलो आहे. फुल्ली ऑटोमेटेड गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. शोरूम लेवलची गाडी मी घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
नेक्स्ट आहे महिंद्राची X U V three hundred.
Sir, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. फक्त आणि फक्त पस्तीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. अप्रतिम X U V three hundred आलेली आहे. तुम्ही कंपल्सरी एकदा व्हिजिट करा. मिनी एस यू म्हणून आपण ही गाडी पस्तीस हजार किलोमीटर फक्त चाललेली गाडी घेऊन आलेलो आहे.
नक्कीच.
ही गाडी आपल्याला सात लाख एकाहत्तर हजार रुपयामध्ये घेऊन आलेलो आहे सर. मान सन्मान होईल.
नक्कीच मान सन्मान करूया, व्हिजिट करा सर.
पुढे आलेली आहे टोयोटाची इटिओस.
लो मेंटेनन्समधली सगळ्यात बेस्ट गाडी आहे सर. टू थाउजंड फोर्टीनचं मॉडेल आहे आणि क्लीन कंडिशनमध्ये पेट्रोल गाडी आलेली आहे. ही फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे तीन लाख सत्तर हजार रुपयामध्ये सर.
तीन लाख सत्तर हजारात मित्रांनो इटिओस घेऊन जा. सिडान कार असणार आहे, बूटमध्ये चांगली अशी स्पेस वगैरे पण तुम्हाला मिळून जाईल. अजून एक तुमची आवडती गाडी आलेली आहे, वर्ना आलेली आहे. काय डील आहे सर?
सर वर्ना पेट्रोलमध्ये तुम्ही लो बजेटमध्ये गाडी बघत असाल तर सर दोन हजार तेराचं मॉडेल आहे, क्लीन कंडिशनमधली गाडी आहे, फक्त आणि फक्त तीन लाख सत्तर हजार रुपयामध्ये सर.
तीन लाख सत्तर हजार मित्रांनो तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये वर्ना गाडी.
सेडनमध्ये कमी किमतीत गाडी जर बघत असाल तर सर प्लीज विजिट.
नेक्स्ट कार आहे मित्रांनो कोरोला अल्टिस, टोयोटा ब्रँडची असणार आहे. काय डील आहे सर?
कमी बजेटमध्ये क्लीन कंडिशनमध्ये दोन हजार अकराची कोरोला गाडी घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये. ही जी मॉडेल आहे sir, one point eight G model आहे. सेडनमध्ये कोणी लो बजेटमध्ये जर गाडी बघत असाल तर प्लीज विजिट करा सर.
नक्कीच. तर कोरोला अल्टिस मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. ही पण एकदम स्पेशियस अशी गाडी असणार आहे.
प्रीमियम कार मध्ये बघत असाल तर पसाट ही मॉडेल जे आहे ना, हे प्रूव्हन व्हेकल आहे. ही गाडी मी घेऊन आलो आहे, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, दोन हजार अठरा रजिस्ट्रेशन आहे, फक्त आणि फक्त चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. शोरूम कंडिशनमध्ये अप्रतिम गाडी घेऊन आलो मी. डिझेल ऑटोमॅटिक मॉडेल आहे. याला जर बघितलं तर थ्री सिक्स्टी कॅमेरा कंपनीने दोन हजार सोळामध्ये दिलेला होता.
क्या बात आहे.
ठीक आहे सर, ही गाडी फक्त आणि फक्त तेरा लाख पन्नास हजार रुपयामध्ये घेऊन आलेलो आहे मी. डिझेल मॉडेल आहे, प्लीज विजिट करा.
नक्कीच. तर लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे पसाट व्ही डब्ल्यूची. एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा आणि बरंच काय काय फीचर्स वगैरे पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल एकदम बजेट प्राईस.
सर्टिफाईड महिंद्रा गाडी आहे सर. सर लो बजेटमध्ये जर गाडी बघत असाल सर, डिझेल मॉडेलमध्ये जर गाडी बघत असाल तर नक्की व्हिजिट करा सर. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, क्लीन कंडिशनमधली गाडी आहे आणि खूप कमी गाडी चाललेली आहे सर. डिझेल मॉडेल जर बघत असाल तर सर व्हिजिट करा सर. सर ह्याची किंमत असेल फक्त आणि फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये सर.
दोन लाख नव्वद हजारात मित्रांनो I twenty डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही मिळणार आहे. आतले इंटेरियर वगैरे पण चेक करा. बरेच जण म्हणत असतात मित्रांनो व्हॅन आणा, व्हॅन आणा. पाहू शकता ओमनी गाडी आलेली आहे. काय डील आहे सर हिची?
सर ही व्हॅन दोन हजार अठराचं मॉडेल आहे, क्लीन कंडिशनमध्ये खूप कमी रनिंग चाललेली गाडी आहे, सी एन जी व्हेकल आहे सर.
क्या बात आहे.
ठीक आहे, फक्त आणि फक्त दोन लाख सत्तर हजार रुपयामध्ये आपण गाडी घेऊन यायला आलोय. खूप डिमांड आहे या गाडीला. व्हॅन ही तुम्हाला फॅमिली कारमध्ये पण यूज करू शकता, या मग तुम्हाला तुमचा जर बिझनेस, छोटे मोठे बिझनेस असेल त्याच्यात पण यूज होतो सर.
ओमनी गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. सी एन जीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. डिमांडेबल कार आहे, तर थोडं मान सन्मान होईल ना याच्यावर आल्यानंतर?
सर हंड्रेड पर्सेंट मान सन्मान होईल सर.
स्विफ्ट आलेली आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार. काय डील आहे सर?
सर हे डिझेल मॉडेल आहे, दोन हजार पंधराची मॉडेल आहे, खूप कमी चाललेली गाडी आहे आणि छोटी गाडीमध्ये डिझेलमध्ये खूप डिमांडेबल गाडी आहे स्विफ्ट झेड डी I. So ह्या गाडीची किंमत फक्त आणि फक्त मी ठेवलेली आहे पाच लाख पन्नास हजार रुपयामध्ये. हजार रुपये.
साडेपाच लाखात तुम्हाला ही गाडी मिळणार आहे स्विफ्ट.
मान सन्मान सर हंड्रेड पर्सेंट होईल सर. जर कोणी डिझेलमध्ये स्विफ्ट शोधत असाल तर खूप चांगल्या कंडिशनमध्ये, अप्रतिम कंडिशनमध्ये गाडी आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इथला पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. अनरजिस्टर्ड कार आहेत, प्लस तुम्हाला यूज कार पाहिजे असेल त्या पण सरांनी इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत एकदम बेस्ट किमतीमध्ये. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका.
न्यू ब्रांच स्टार्ट झालेली आपली, जी मोटर्सची सेकंड ब्रांच आहे. सो इथे खूप चांगला स्टॉक घेऊन यायला आलेलो आहे. कमी किमतीतल्या गाड्या आहेत, प्रीमियम गाड्या आहेत, नंतर अनरजिस्टर्ड व्हेकल आहे. सो नक्की व्हिजिट करा सर जी मोटर्सला. Thank you so much sir.
नक्कीच. तर सेकंड हँडच्या किमतीत मित्रांनो तुम्हाला अनरजिस्टर्ड कार मिळणार आहेत, नवीनच गाड्या मिळणार आहेत. तुम्हीच त्याचे फर्स्ट ओनर होणार आहात. पाहू शकता बऱ्याच गाड्या इथे स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. तर डेफिनेटली मित्रांनो येता इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.